हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे डाळ तांदळाचे, मिक्स डाळ तांदळाचे एकदम छान असे एकदम जाळीदार, मऊ लुसलुशीत जाळीदार एकदम कुरकुरीत असे आप्पे कसे करायचे ते पाहणार आहे. हे आपण मस्त असे बनवलेले आहेत बघा, एकदम पौष्टिक असे हे आप्पे आहेत आणि एकदम छान होतात बघा मस्त असे. इथे आपण इनो सोडा काहीही वापरलेला नाही तरी पण एकदम टम्म फुगलेले आहेत बघा आणि एकदम छान असे बनवलेले आहेत. आपण एकदम मिश्र डाळ तांदळाचे हे बनवलेले आहेत बघा, मस्त झालेले आहेत आणि बघा एकदम मऊ लुसलुशीत होतात, एकदम जाळीदार आतून छान असे झालेले आहेत बघा मस्त असे आणि मस्त होतात बघा एकदम छान असे. आणि त्याचसोबत बघा खमंग अशी चटणी कशी करायची चटपटीत ते पण पाहणार आहे. एकदम छान अशी चटणी होते बघा. तुम्ही पण या पद्धतीने हे आप्पे नक्की बनवून बघा आणि त्याचसोबत ही चटणी पण बनवून बघा, छान तुम्हाला खूप आवडेल बघा ही रेसिपी. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा सर्वप्रथम आपण मिश्र डाळ व तांदूळ वापरून हे छान असे आप्पे पौष्टिक असे बनवणार आहे. त्यासाठी या कपाने 1 कप मी जाड व जुने तांदूळ म्हणजे मी राशनचे तांदूळ 1 कप घेतलेले आहेत. इथे मी अर्धा कप त्याच कपाने अर्धा कप इथे चणा डाळ घेतलेली आहे, हरभरा डाळ, आणि त्याच कपाने अर्धा कप मसूरची डाळ घेतलेली आहे आणि त्याच कपाने सेम कपाने अर्धा कप मी इथे उडीद डाळ घेतलेली आहे. आणि छान असे जास्त वेळ असे आपले आप्पे मऊ राहावेत यासाठी पाव कप इथे मूग डाळ घेतलेली आहे. मूग डाळ तुम्ही जरूर वापरा. छान असे हे घेतलेलं आहे बघा साहित्य. आता हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे बघा. मी इथे पाणी घालून 4 ते 5 वेळा छान असं स्वच्छ धुवून घेते. इथे बघा पाणी घालून छान असं हे धुवून घ्यायचं आहे बघा आपल्याला, म्हणजे यातलं काही स्टार्च असेल ते निघून जातं. हे छान असं हे मी धुवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये धुतल्यानंतर मी 1 चमचा मेथीदाणे घातलेले आहेत. मेथीदाण्यामुळे छान असे आपले होतात. आणि भरपूर पाणी घालून हे 5 ते 6 तास आपल्याला छान असं भिजवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर 4 ते 5 तुम्ही तास भिजवून घेऊ शकता. ते 5 ते 6 तास झालेले आहेत. छान असे आपले डाळ आणि तांदूळ भिजलेले आहेत बघा. मी तुम्हाला दाखवते बघा. इथे चणा डाळ बघा आपली छान अशी मऊ असे सगळ्या डाळी तांदूळ भिजलेले आहेत. आता आपण हे छान असं वाटून घेणार आहे. इथे बघा मी मोठंच भांडं घेतलेलं आहे वाटण्यासाठी आणि त्यामध्ये हे डाळ आणि तांदूळ काढून घेते बघा. याच्यामध्ये थोडंसं काढून घेते आणि याच्यातलंच 2 पळ्या मी पाणी घालून घेते याच्यामध्ये आणि छान असं आपल्याला एकदम स्मूथ असं हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे बघा. मी दाखवते तुम्हाला त्या पद्धतीने वाटून घ्यायचं आहे बघा. एकदम छान असं बारीक हे वाटून घेतलेलं आहे, मी काढून घेते आणि याच पद्धतीने सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे बघा. इथे छान असं हे वाटून घेतलेलं आहे, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही असं हे मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे बघा.
एकदम छान असं हे वाटून घेतलेलं आहे. सगळं वाटून झालेलं आहे. आता हातानेच याला छान असं 3 ते 4 मिनटं फेटून घ्यायचं. म्हणजे छान असं फेटल्यानंतर छान अशी यामध्ये हवा भरते आणि छान असं पीठ आपलं फर्मेंट होतं. तर छान असं मी छान असं हे फेटून घेतलेलं आहे. याला रात्रभर असंच ठेवून देणार आहे. ह्याला छान असं आपण ठेवलेलं आहे बघा. सकाळी बघा हे पीठ छान असं आपलं चेक करूया फर्मेंट झालं की छान असं हे पीठ आपलं मस्त असं फर्मेंट झालेलं आहे बघा. एकदम छान असं फर्मेंट झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता याला बाजूला ठेवून देऊया आणि याच्यासाठी मस्त अशी चटकदार खमंग अशी चटणी कशी करायची ते बघूया. इथे बघा चटणीसाठी मी साहित्य घेतलेलं आहे बघा. इथे मी अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि त्यासाठी मी इथे बघा 2 चमचे इथे डाळवं घेतलेलं आहे. 1 चमचा मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. इथे मी 2 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, 5 ते 6 हिरवी मिरची मी घेतलेली आहेत, 1 चमचा साखर, 2 ते 3 चमचे इथे दही घेतलेलं आहे, 7 ते 8 मी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. इथे बघा मी ओलं खोबरं घातलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि सगळं साहित्य याच्यामध्ये घालून मी छान असं हे वाटून घेणार आहे बघा. या पद्धतीने मी सगळं घालून घेते. चटपटीत अशी ही चटणी आपली तयार होते बघा. 7 ते 8 मी पुदिन्याची पाने घेतलेली आहेत आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे दही घालते. दही हे घरीच बनवलेलं आहे बघा. आणि त्यामध्ये त्याच छोट्या वाटीने मी पाणी घातलेलं आहे. लागेल तसं पाणी घालून छान असं हे वाटून घ्यायचं आहे. इथे बघा वाटून घेतलेलं आहे, पण याच्यामध्ये मीठ घालायचं राहिलेलं होतं, त्यामुळे मी चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा थोडंसं फिरवून घेते. मीठ घातल्यानंतर छान असं मी फिरवून घेतलेलं आहे. आता याला तडका देऊन घेऊया. तडका पॅनमध्ये 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी 1 चमचा मोहरी घालते. मोहरी छान अशी तडतडलेली आहे, त्यामध्ये 1 चमचा उडीद डाळ घालायची आणि उडीद डाळ बघा छान अशी परतलेली आहे. त्यामध्ये 1 सुकी मिरची मी सुकी लाल मिरची तोडून घातलेली आहे. 7 ते 8 कढीपत्त्याची पाने हे छान असं परतून घ्यायचं आणि त्यामध्ये पाव चमचा मी हिंग घालून घेते. हिंग जरूर घाला, छान स्वाद येतो चटणीला. हिंग ते सगळं आपण छान असं परतून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये वाटून घेतलेली चटणी घालून घ्यायची. या पद्धतीने चटणी घातलेली आहे. थोडंसं पाणी घातलेलं आहे भांड्यामध्ये आणि 2 मिनटं याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनटं शिजलेलं आहे, मी गॅस बंद केलेला आहे. आता ती चटणी बाजूला ठेवून देऊया. इथे बघा पीठ आपलं छान असं फर्मेंट झालेलं आहे बघा, मस्त असं जाळी पडलेली आहे. आतून आपल्याला एवढंच पीठ फर्मेंट होऊ द्यायचं आहे, याच्यापेक्षा जास्त होऊ द्यायचं नाही, नाहीतर हे पीठ आपले आप्पे आंबट होऊ शकतात. बघा मस्त असं आतून जाळी आलेले आहे आणि छान असं पीठ आपलं फर्मेंट झालेलं आहे बघा. त्यामुळे आपले आप्पे पण छान असे मऊ जाळीदार होतात बघा. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा पीठ मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि तुम्हाला जर या सगळ्या पिठाचे आप्पे बनवायचे असतील तरच यामध्ये हे सगळं साहित्य घालायचं, नाहीतर तुम्हाला थोड्याच पिठाचे जर बनवायचे असतील तर थोडं पीठ काढून तुम्ही फ्रीजमध्ये 8 दिवस स्टोअर करून ठेवू शकता. मला या सगळ्या पिठाचे आप्पे बनवायचे आहेत, त्यामुळे मी टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. हे सगळं घालून छान असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे बघा. हे छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. मला थोडं पीठ घट्ट वाटते त्यामुळे मी थोडंसं पाणी घालून घेते बघा. छोटी वाटी एकदम थोडंसं पाणी घातलेलं आहे. हे पीठ जास्त पातळ नसतं, थोडं डोशापेक्षा थोडं घट्टच असतं, त्यामुळे अंदाज घेतच पाणी घालायचं आहे. इथे छान असं हे पीठ बघा या पद्धतीचे याची कन्सिस्टन्सी झालेली आहे बघा. इथे आता आपण आप्पे बनवून घेऊया. इथे आप्पे पात्र ठेवलेलं आहे आणि त्याला थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे बघा. इथे छान असं सगळीकडे मी तेल लावून घेते, म्हणजे आप्पे आपले छान असे तयार होतात बघा. सगळीकडे तेल लावून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता आपण मिश्रण घालणार आहे. लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला मिश्रण कडेनेच घालायचं आहे, मध्ये घालायचं नाही. भांड्यामध्ये मधल्या साईडला जर सुरुवातीला घातलं तर ते आपल्या आप्पे मधल्या साईडला जे भांडं गरम होतं जास्त आणि ते आप्पे जास्त जळू शकतात बघा, खालून करपू शकतात. त्यामुळे आपल्याला साईडने घालायचं, नंतर मधोमध आपल्या आप्याचं मिश्रण घालून घ्यायचं. तर सगळे मी आप्याचे मिश्रण घालून घेतलेलं आहे. झाकण ठेवून आपल्याला 5 ते 7 मिनटं बघा इथे छान असं 5 ते 7 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे बघा. इथे मी झाकण ठेवलेलं आहे बघा आणि 5 ते 7 मिनटं छान असं वाफ देऊन घ्यायचे आहे. 5 ते 7 मिनटानंतर बघा इथे छान असे आपले आप्पे शिजलेले आहेत बघा, छान तयार झालेले आहेत. जास्त वेळ लागत नाही बघा. इथे मी तुम्हाला काढून दाखवते, मस्त असे शिजलेले आहेत आणि टम्म फुगलेले आहेत बघा. आपण काढून बघूया बघा, इथे छान असे आपले आप्पे निघत आहेत बघा. बघा मस्त असे आपले आप्पे खालच्या साईडने छान असे भाजलेले आहेत बघा. आता आपण छान असं दुसऱ्या साईडने पण छान असं पलटी करून भाजून घ्यायचे बघा. इथे छान असे आपले आप्पे सगळ्या साईडने मी सगळे आप्पे काढून छान असे दुसऱ्या साईडने भाजून घेणार आहे. सगळे काढून घेतलेले आहेत आणि दुसऱ्या साईडने आपल्याला 2 मिनटं वाफ देऊन घ्यायचे आहे. इथे बघा 2 मिनटं झालेले आहेत. आता आपण मी काढून दाखवते, दोन्ही साईडने छान असे आप्पे आपले भाजलेले आहेत बघा, छान असे मस्त झालेले आहेत बघा. या पद्धतीने मस्त होतात बघा, झटपट बनतात, वरून कुरकुरीत आणि आतून मऊ असे होतात बघा. आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया आणि सगळे आप्पे छान असे या पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत बघा. मस्त होतात बघा आणि चवीला छान लागतात, एकदम पौष्टिक, मऊ जाळीदार एकदम छान होतात बघा, कुरकुरीत एकदम छान.
बघा इथे आपले आप्पे बनवून तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकताय छान अशी आपली खमंग चटकदार चटणी आपली तयार आहे. बघा मस्त असे झालेले आहेत. मी तुम्हाला दाखवते, टम्म फुगलेले आहेत बघा, मऊ लुसलुशीत झालेले आहेत आणि जास्त वेळ जरी राहिले तरी हे मऊ छान असे राहतात बघा, अजिबात वातट होत नाहीत आणि खाताना पण असं छान असे वातट लागत नाहीत बघा, मस्त लागतात बघा. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. मी तुम्हाला तोडून दाखवते बघा, छान असे आपले आप्पे झालेले आहेत बघा. वरून कुरकुरीत आणि आतून मऊ असे हे होतात बघा, मस्त असे झालेले आहेत. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही पण या पद्धतीने मिश्र डाळ तांदळाचे आप्पे नक्की बनवून बघा. धन्यवाद.